जय श्रीराम.
जय जय रामकृष्ण.
काय करूया मग आपण?
सध्या आता काय फक्त देवाचे नामस्मरण आणि भक्तिभाव, समाधान समाधान आणि या भक्तिभावामुळेच समाधान लाभते.
अ, सर आपण अ, नामदेव महाराजांसोबत अयोध्या येथे गेलता म्हणा. अ, उमा जामकर आणि असं काही तुमचे बरेचसे मित्र जांब येथील, जांबुद्रुक येथील काही महाराजाचे शिष्य ते असतील म्हणा. गुरुवर्य नामदेव महाराज दापकेकर हे नाव खरं आहे का?
हो, अगदी बरोबर आहे. आपल्या गावातील बरेचसे अ, भक्त मंडळी होते, पण या पंचक्रोशीतून ब- बरेचसे अ, या ठिकाणी या अयोध्येसाठी आम्ही गेलो होतो. इथून आपले अ, दापकराजा आश्रम येथून पायदिंडी सोहळा आम्ही अ, अयोध्ये येथे घेऊन गेलेलो आहोत.
तर ते किती किलोमीटर येते इथून चालत जाण्यापेक्षा?
चालत जात असताना जवळपास नऊशे किलोमीटरच्या जवळपास नऊशे किलोमीटर मला तब्बल पायी बारा दिवस लागले होते. बारा दिवस.
सर बारा दिवस लागले, पण एका दिवसाचा प्रवास किती असेल आणि अंदाजे माझ्या मते अ, दररोज किती किलोमीटर चालावं लागलं असेल तुम्हाला?
जवळपास आम्ही टार्गेट शंभर किलोमीटरचं धरलेलं होतं रोजचं, शंभर किलोमीटर दररोज.
सर शंभर किलोमीटर तुम्ही धरलात बरोबर आहे, पण तुम्हाला सर्पाची, व्याघ्राची आता जसे अ, पुण्याला इकडे-तिकडे व्याघ्र हिंसा करतात, असे बाळं घेऊन जातात म्हणे, अ, ते काही हिंसा होत असेल, तशी काही भीती वाटली नाही का तुमका? का गुरुवर्याचा आशीर्वाद होता तुमचा?
आमच्या गुरुवर्याच्या आशीर्वादामुळे आम्ही अभयारण्यातून रात्री पाऊस धो चालू असताना सुद्धा आम्ही रनिंग म्हणजे धाव धावत पळालो मशाल घेऊन.
अ, ठीक आहे सर. अ, त्यानंतर मग तुम्हाला अयोध्येत काही त्रास झाला काय? अयोध्येमध्ये ते काहीतरी मशीद मशीद आहे म्हणा, मशिदीमध्ये काहीतरी ते अयोध्येच्या अंतर्गत येत असल्यानं बरेचसे काही सिक्युरिटी गार्ड आहेत म्हणा, ते मशीद असल्यामुळे तिथं नमाज बंद असं बंद आहे म्हणा, पुन्हा तार वडलेला आहे म्हणा, असं आम्हाला मोदी साहेबाच्या कार्यक्रम पाहायला मिळालं तर, पण आम्ही काही तिथं जाऊन पाहिलं नाही. बांधकाम चालू आहे म्हणा, आता चांगलं आहे का पण सर तिथलं वातावरण?
अगदी बांधकाम अगदी सुरळीतपणे चालू आहे. बांधकाम अगदी भव्य बांधकाम आहे आणि मला वाटते ते मोठं बांधकाम आहे. अजूनही बांधकाम चालूच आहे. पण मंदिर असं मला वाटते चार्टर्ड अकाउंटने व्यवस्थित बांधलेलं आहे. शिल्पकारांनी व्यवस्थित बांधकाम चालू आहे.
अ, सर काही आता तेराशे चौदाशे कोटीचं ते बांधकाम झालेलं आहे. सगळं उद्यापन झालेलं आहे आज तारखेमध्ये. पण तिथं एक खारुताईचं क असं क- उभा पोल करून जसं म्हणजे वाल्मिक ऋषीचा गुरुवर्य म्हणून किंवा लवंकाचे जसं जे ठेवलात अ, मंदिराच्या समोर, जसं सीतामाईचं मंदिर आहे, तसं खारुताईचं का ठेवलं त्याचं काही कारण माहिती आहे का तुम्हाला?
हे कसं रामायणामध्ये कथा आहे ना, अ, श्रीलंकेला जाताना खारुताईने जी काही वाटा उचललेला होता, त्यामुळे तिची एक इतिहासामध्ये आठवण असावी म्हणून ते सगळ्याच्या स्मरणात राहावं म्हणून खारुताईचंही स्मरण राहावं म्हणून.
ती आठवण म्हणजे ते सेतू केंद्र बांधताना सगळ्या वानरांना म्हणजे वानर सैन्याने जे टाकले धोंडे, त्या धोंड्याच्या अ, म्हणजे अ, सांदीमध्ये ते वाळू घुसावी म्हणून ते असं लोळायची ती वाळूवर जाऊन आणि ती येऊन अ, ती खारुताई तिथं मध्ये असं त्या धोंड्यावर लोळायची. ते सेतू केंद्र असं त्याच्यामुळे ते वाळू घुसल्यामुळेच ते कंप्लीट झालं ना त्याच्यामुळं. आणि पुन्हा रामानं ते काय केले नंतर असं म्हणतात की बाबा अ, त्या रामानं हे सेतू केंद्र पूर्ण झाल्यामुळं त्या खारुताईच्या पाठीवरून हात फिरवले, तीन बोटं जे होते हात फिरवताना ते तीन बोटं ओढले, ती आज आजच्या तारखेपर्यंत सुद्धा खारुताईच्या पाठीवर तीन रेघा दिसतात पांढऱ्या. ही खारुताईचं खरं आहे का सर?
हो, ऐतिहासिक आहे, हे खरं आहे आणि रामायणामध्ये त्याचा उल्लेखही आहे.
अ, त्यानंतर सर तुमचे गुरुवर्य काय म्हणतात आता अ, बऱ्याच आपल्या तुमच्या परिसरामध्ये मुखेड तालुक्यात, अ, आपलं कंधार तालुक्यात, शिरपूर तालुक्यात आसपास तुमचे गुरुवर्य अ, असे बऱ्याच जणांना लाभलेले आहेत. पण अ, त्याच्यानंतर अ, माझं एक म्हणणं असं आहे की ते सगळे काही कळसं-बिळसं असं काही करतात, कळस-बिळस सगळं काही करतात म्हणे. तर त्याच्यानंतर मला काय म्हणायचे आता त्याच्यानंतर एक नागरजाम जाम खुर्द येथे सप्ताह ठेवलेत म्हणे आणि बऱ्याच लांबून महाराज येत आहेत. बऱ्याच लांबून महाराज येत आहेत. तर तिथं बरेच महाराज लाभत असताना अ, महाराजाचं आपलं सहकार्य काय आहे?
महाराजांचं संपूर्ण शंभर टक्के योगदान आहे आणि महाराजांच्या आधिपत्याखाली, महाराज महाराजांच्या मार्गदर्शनाखालीच हा सप्ताह चालू आहे. त्यामुळे हा सप्ताह भव्य दिव्य पार पडणार आहे.
नाही सर, अ, जाम बुद्रुक हे गाव हे प्रशिक्षित आहे पहिलं. अगोदर अ, म्हणजे बऱ्याच समाजाला माहीत आहे, बऱ्याच अ, लोकॅलिटीला माहीत आहे, राज्यमार्गावर आहे. जाम खुर्द हे नाव वर आणण्यासाठी हे सप्ताह आहे असं महाराज करतात काय म्हणाले तिथं असं मोठं, असं माझं म्हणणं आहे.
नाही, कसं आहे, अ, आपल्या भागातला जर जुना सप्ताह कोणता असेल तर तो नागरजामचा आहे आणि म्हणून जा नागरजामच्या सप्त्याला सुरुवात होऊन पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झालेली आहेत. म्हणून अमृत महोत्सव सोहळा या ठिकाणी सप्त्याच्या निमित्ताने त्यांनी आयोजित केलेला आहे आणि खूप मोठा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
तरी पण सर जानेवारीच्या दोन तारखेला आपल्या नामदेव महाराज, अ, ज्ञानेश्वर महाराज आणि अजून काही कोणते तरी संत आहेत, त्यांच्या हेलिकॉप्टरनं पादुका लातूरला येत आहेत. लातूरला येत असताना भव्य दिव्य कार्यक्रम आहे. ज्यांचा जे अ, साडेसातवा साडेसातशेवा किंवा साडेआठशेवा असा ज्याचा जन्मदिन आहे त्या महाराज संताचा, तर तसे ते नावाचे माणसं पण बोलवलेत त्यांनी. झेंडा धरणारे किंवा पालखी धरणारे किंवा तबला वाजवणारे, अ, तबला म्हणजे तुमचं पखवाज म्हणतात आपल्या मराठी भाषेत, तर ते वाजवणारे बोललात. त्या नावाचे हे खरं आहे काय?
हो, अगदी बरोबर आहे. संत नामदेव महाराजांच्या निमित्ताने संत नामदेव अ, च्या नावाचे जेवढे व्यक्ती आहेत तेवढ्यांना सगळ्यांना म्हणजे जेवढे अ, गायक असतील मृदंगवादक असतील, गुणीजन गायक असतील, विनेकरी असतील, टाळकरी असतील, या सर्वांना बोल पाचारण केलेलं आहे.
तर अ, बऱ्याच वेळाला उशीरपर्यंत वाट बघून, वाट बघून मी तुम्ही शाळेवरून यायला उशीर झाल्यानं मला पण अ, थोडा वेळ झाला. मला माफ करा आणि त्यासाठी धन्यवाद सर. आपण यावेळेस मुलाखत दिली. इतक्या स महान संतांचे माणसं आपण आता भेटणं म्हणजे फारच अ, आमची काहीतरी कृपाभाग्य समजा. अ, बऱ्याच उशीरला भेट झाली. कारण का तुम्हाला शाळेवरून यायला उशीर झाला. धन्यवाद सर.
धन्यवाद.